दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव द्यावे या मागणीसाठी स्थापन झालेल्या लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीवर भाजपचे वर्चस्व स्पष्ट दिसून येते. अध्यक्षपद, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांसह कार्यकारिणी आणि सल्लागार पदावर भाजप नेत्यांचीच भर आहे. देशात आणि राज्यात भाजपाचे सरकार असतानाही नामकरणासाठी सर्वपक्षीय नेत्यांना रस्त्यावर उतरावे लागत आहे. परंतु नामकरणाच्या या लढ्यात भाजपचे पनवेल, उरण आणि नवी मुंबईतील स्थानिक नेते प्रत्यक्ष उपस्थित नसल्याचे चित्र दिसले. राजकीय बालेकिल्ला असलेल्या नेतृत्वालाही आंदोलनात सामील न होता बॅकफूट घ्यावी लागली आहे. त्यामुळे स्थानिक भाजप आमदार आणि नेत्यांवर टीकेची झोड उठल्याचे बोलले जाते. आतापर्यंत पनवेल, उरण आणि नवी मुंबई हे आंदोलनाचे केंद्र ठरत होते. नामकरणाच्या मागणीसाठी झालेल्या सर्व आंदोलनात भाजप कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. परंतु खासदार बाळ्यामामा यांनी भिवंडी ते जासई या दिबा पाटील यांच्या जन्मस्थळापर्यंत काढलेल्या रॅलीने आंदोलनाचा केंद्रबिंदू बदलून टाकला. या रॅलीत सहभागी न झाल्याने स्थानिक भाजप नेत्यांची प्रतिमा मलिन झाली आहे. विमानतळाच्या पहिल्या उड्डाणाची तारीख जाहीर झाल्यानंतर भाजप नेत्यांच्या मनात नामकरणाचे श्रेय आपल्या पदरात पाडून घेण्याची अपेक्षा होती. मात्र बाळ्यामामांच्या पावलांमुळे त्यांची ही अपेक्षा धुळीस मिळाली आहे आणि कृती समितीतील स्थानिक आमदारांचे वर्चस्व ढासळलेले दिसले. असे एकूणच या आंदोलनाचे विश्लेषण राजकीय जाणकारांनी केले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.